केंद्रीय कामगार संघटना फेडरेशन असोसिएशन्स आणि संयुक्त किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र सरकारच्या कामगार, शेतकरी तसेच लोकविरोधी धोरणांच्या विरोधात सोळा फेब्रुवारीला एक दिवसीय देशव्यापी संप पुकारण्यात आला. नगर जिल्ह्यातील शेतकरी आणि कामगार संघटनांच्या वतीने या संपाचा भाग म्हणून सकाळी अकरा वाजता गांधी मैदान येथून मोर्चास सुरुवात करण्यात आली. या मोर्चामध्ये वैद्यकीय प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन चार श्रम संहिता रद्द करून जुनेच कामगार कायदे आणावेत, तसेच सर्व कामगारांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन, दहा हजार रुपये पेन्शन मिळावी, तसेच बोनस आणि कर्मचारी तसेच बोनस आणि कर्मचारी आरोग्य विमातील मर्यादा काढून टाकाव्यात, या आणि इतर मागण्या घेऊन वैद्यकीय प्रतिनिधी या मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चा संपल्यावर मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्या मार्फत पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आले. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सिद्धेश्वर कांबळे, दीपक पापडेजा, प्रकाश मुनोत, लक्ष्मण मिसाळ, दीपक शिंदे, संभाजी खोले यांनी प्रयत्न केले. सदर मोर्चासाठी प्राध्यापक doctor Mehboob Sayyad, advocate Bansi Satpute, Firoz Shaikh, advocate Sudhir Tokekar, Sanjay Nangare, Bhairavnath Wakale आदी उपस्थित होते. या संदर्भात दीपक पापडेजा यांनी अधिक माहिती दिली.
हे उलट चालायचं म्हणजे नाही चालत.
शेतकरी एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे बीजेपी पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे मोदी पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, कामगार विरोधी पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, शेतकरी विरोधी हल्ला बोल, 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 हल्ला बोल.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे कामगार एकजुटीचा एम एस एम आर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सी I T U जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बॅनर लेके हल्ला बोल, सरकार विरोधी नीती पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. कामगार कायद्यातील बदल हाणून पाडा, कामगार कायद्यातील बदल हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. एस I सीचे सिलिंग रद्द झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. किमान वेतन पच्चीस हजार देना होगा. जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. वैद्यकीय प्रतिनिधींचा
नमस्कार. नवा मराठाच्या सर्व श्रोते आणि वाचकांना नमस्कार. आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण भारतामध्ये केंद्रीय कामगार संघटना फेडरेशन आणि संयुक्त कृती समिती कामगार किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने आज देशव्यापी संप होता. या संपामधल्या मुख्य ज्या मागण्या होत्या त्या शेतकरी आणि कामगारांच्या निगडीत होत्या. खास करून संघटित आणि असंघटित कामगार आज देशभरातला हा संपामध्ये उतरलेला होता. या या संपामध्ये वैद्यकीय प्रतिनिधी संघटना म्हणजे मेडिकल प्रतिनिधी संघटना सुद्धा नगरमध्ये मोठ्या संख्येने संपात उपस्थित होती. जवळपास अडीचशे लोकांचा मोर्चा गांधी मैदानातून निघाला दवा बाजारातून आणि नंतर आम्ही आदरणीय कलेक्टर साहेबांना आम्ही आमचे निवेदन दिले. त्यांच्यामार्फत आदरणीय पंतप्रधान आणि मुख्यमंत्री, कामगार मंत्री राज्य आणि कामगार मंत्री केंद्र यांना सुद्धा आम्ही आमचे निवेदन पाठवले आहे. यामध्ये मुख्य ज्या मागण्या होत्या, सेल्स टार्गेटच्या नावाखाली वैद्यकीय प्रतिनिधींना जी पिळवणूक होते त्यामुळे प्रेशरमध्ये त्यांना आत्महत्या होतात आणि काही वेळा हार्ट अटॅक सारख्या आजारांना सुद्धा त्यांना बळी पडावं लागतं. वैद्यकीय प्रतिनिधींना सर्वसाधारण कामगाराचे कामकाजाचे संवैधानिक संवैधानिक नियम नाही आहेत, त्यांनी काय काम करावं काय नाही. सकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत ते कामामध्ये व्यस्त असतात आणि कुठल्याही प्रकारचं ओव्हर टाईम दिला जात दिला जात नाही आणि सेल्स प्रेशरच्या नावाखाली आणि रिव्ह्यू मिटिंगच्या नावाखाली तासन तास दहा दहा बारा बारा मॅनेजर बसून त्यांची पिळवणूक करतात आणि अशा मिटिंगमध्ये बऱ्याच वेळा वैद्यकीय प्रतिनिधींना हार्ट अटॅक येतो किंवा ते आल्यानंतर सुसाईड सुद्धा करतात. सेल्स टार्गेट हा मुद्दा जो आहे तो वैद्यकीय प्रतिनिधींच्या हातातला नाही आहे. त्याच्यासाठी बरेच कारणं आहेत, जसे औषधांच्या किमती, त्या औषधाची क्वालिटी आणि त्या औषधाचे असलेले स्कीम्स. परंतु या सर्वांचे सगळ्यात खापर सगळ्यात शेवटचा जो कडीचा आहे तो मेडिकल रिपोर्टवर थोपवला जातो आणि त्याला त्याचं कारणीभूत ठरवलं जातं. तर या सर्वांच्या विरोधामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या ज्या महत्त्वाच्या मुख्य ज्या मागण्या होत्या त्यामध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये आमचे केंद्रीय एक सार्वजनिक आरोग्य खात्याचा एक जी आर निघालेला आहे की ज्यामध्ये सरकारी कारखा सरकारी हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय प्रतिनिधींना एंट्री बंद केलेली आहे. सेल्स प्रमोशन एम्प्लॉई ऍक्ट आम्हाला लागू आहे आणि त्या त्या अंतर्गत फक्त वैद्यकीय प्रतिनिधी हेच फक्त औषधांचे प्रमोट करू शकतात डॉक्टरांना, परंतु हा कायदा मागे घ्यावा, हा जी आर मागे घ्यावा. गोपनीयतेच्या खाजगीकरण खाजगीपणाची म्हणजे जी पी आर एसच्या नावाखाली लोकांचं ट्रॅकिंग केलं जातं जे मानवी हक्काच्या विरुद्ध आहे. आणि सोळा हजार रुपये ही किमान वेतन आम्हाला लागू झालं पाहिजे ही एक डिमांड आहे. आणि आम्हाला पेन्शन आमच्याच प्रॉव्हिडंट फंडमधून आम्हाला पेन्शन दिली जाते, सर्वच आम्हालाच नाही सर्व प्रायव्हेट लोकांना प्रॉव्हिडंट फंडमधनं, ती फक्त तीन हजार रुपये भेटती. तीन हजार रुपयामध्ये नवरा बायकोचं अठ्ठावन्न वर्षी बीपी आणि शुगरचा औषधाचा खर्च सुद्धा निघणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही ती दहा हजार किमान असावी म्हणून ही मागणी केलेली आहे. आणि ही त्याचबरोबर E P S, bonus, gratuity, workman compensation act या सर्वांची आणि वेतनाची मर्यादा यावरील सिलिंग रद्द करावी. त्याचबरोबर सर्व शासकीय, निमशासकीय, सार्वजनिक उद्योगातील सर्व रिक्त पदे तात्काळ भरती करावी. आणि त्याचबरोबर योजना कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. गरीब व मध्यम शेतकरी आणि शेतमजुरांचे संपूर्ण कर्ज माफ करावे व शेतमालाला हमीभावाचा कायदा लागू करावा. आणि चार सर्वात महत्वाचे चार श्रमसंहिता ज्या आणलेल्या आहेत त्या अगदी कामगार विरोधी आहेत. त्या अंतर्गत सर्व परमनंट लेबर, फक्त वैद्यकीय प्रतिनिधी नाही, सर्व कामगार टोटल इंडस्ट्रीयल असतील, सरकारी असतील किंवा निमसरकारी असतील, सर्वांचं फक्त कॉन्ट्रॅक्टलायझेशन होणार आहे. आणि अकरा महिन्याचा पगार, अकरा महिन्याचा करार, आणि तो पण फक्त दोनदाच, म्हणजे बावीस महिन्याच्या वरती कुठल्याही कंपनीत त्याची नोकरी राहणार नाही. आणि बावीस महिने जर असेल तर त्याला ग्रॅच्युटी भेटणार नाही, कुठलीही बँक त्याला कोणत्याही घरासाठी, त्याच्या गाडीसाठी किंवा लग्नासाठी कर्ज भेटणार नाही. त्यामुळे लोकांचे कुटुंब खूप अवघड परिस्थितीत येईल. अशा भयंकर कायदे, हा जी कामगार संहिता जी आहे ती श्रम ती कामगार संहिता ही मोठ्या भागीदाराच्या आणि परराष्ट्रीय कंपन्यांच्या दबावाखाली सरकार आणू पाहत आहे. हे धोरणं जे आहेत ती नरसिंहराव गव्हर्नमेंटने जी एक्क्याण्णव पासून जी सुरू केली ती काँग्रेसने पण आणली होती आणि हे सरकार सुद्धा आणते. त्यामुळे भाजप असेल किंवा काँग्रेस असेल यांचे कामगार विरोधी धोरणं किंवा ते सर्व धोरणं आहेत ते जागतिकरण, खाजगीकरण आणि उदारीकरणाच्या नावाखाली सामान्य कामगारांची, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कामगारांची प्रचंड पिळवणूक चाललेली आहे आणि ही थांबवली पाहिजे. इंडस्ट्री वाढली पाहिजे, इंडस्ट्री बरोबर कामगारांची सुद्धा सुविधा वाढली पाहिजे, त्यांचा जगायचा दर्जा वाढला पाहिजे. आपण सर्व टॅक्स पेअर आहोत. इनडायरेक्ट टॅक्स तर प्रत्येक नागरिक देतो आणि इनडायरेक्ट टॅक्स पेअरला चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण आणि चांगले रस्ते सारख्या गोष्टी सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजेत आणि हे सगळे परवडणाऱ्या गोष्टी त्यांना दिल्या पाहिजेत. यासाठी कामगार वर्ग जो देशामध्ये अठ्ठावीस कोटीच्या आसपास आहे आणि साठ ते सत्तर कोटी जनता ही शेतीवर अवलंबून आहेत, यांच्याकडे दुर्लक्ष करून केंद्र सरकारला चालणार नाही. आपण सर्वांनी केंद्र सरकारला, राज्य सरकारला निवडून दिलेलं आहे. आपल्या मतावर ते निवडून येतात आणि निवडून आल्यानंतर ते मोठ्या मोठ्या भांडवलदारांचे, जसे देशी आणि परदेशी भांडवलदारांचे ते त्यांचे धोरणं राबवतात आणि आपली पिळवणूक करतात, ते त्यांनी थांबावं. आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला भीक नकोय, आपल्याला आपले हक्क पाहिजेत. म्हणून आज सर्व कामगार रस्त्यावर उतरले होते आणि आम्ही आमच्या मागण्या आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय राज्याचे के कामगार मंत्री, केंद्राचे कामगार मंत्री, आदरणीय पंतप्रधान यांना पाठवलेले आहेत. धन्यवाद, तुम्ही आमच्या संपाला सपोर्ट केल्याबद्दल सर्व जनतेचे खूप खूप आभार. अशाच प्रकारे आपल्या जनतेच्या मागण्या, आम जनतेच्या मागण्या, त्याचबरोबर पेट्रोलच्या किमती, डिझेलच्या किमती, सीएनजीच्या किमती कमी झाल्या पाहिजेत. आज पेट्रोल डिझेलची ॲक्च्युअल किंमत ही तेहतीस ते चौतीस रुपये सरकारला पडते आणि आपण शंभर ते एकशे सात रुपयाला घेतो. सत्तर रुपये वेगवेगळ्या पद्धतीने टॅक्स सरकार आपल्याकडनं घेतं आणि हे टॅक्स जर कमी जीएसटी मध्ये आणलं तर हे रेट खूप कमी होऊ शकतात, पण सरकार ते आणू इच्छित नाही. त्याचबरोबर युरियाच्या किमती, बियाण्यांच्या किमती या सरकारने अवाढव्य वाढवलेल्या आहेत आणि आपल्या गॅसच्या किमती सुद्धा त्यांनी कमी कराव्यात, जेणेकरून आम जनतेला जगणं सोपं होईल. त्या सर्वात महत्त्वाची गोष्ट औषधांच्या किमती, जीवनावश्यक औषधांवर सुद्धा बारा ते अठ्ठावीस टक्के जीएसटी लावला जातोय, तो त्यांनी रद्द करावा. आज घराघरामध्ये डायबिटीज, हायपरटेन्शन आणि कॅन्सरचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. या सर्वांच्या किमती ज्या आहेत त्यांच्यावरचं जीएसटी रद्द करावा आणि सर्वसामान्यांना परवडतील अशा औषधं मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर सर्वात सर्वात महत्त्वाचं, आम्हाला क्वालिटीची औषधं, चांगल्या क्वालिटीची औषधं चांगल्या दरामध्ये आणि सर्वांना परवडतील अशी मिळाली पाहिजेत, ही आमची एक मुख्य मागणी होती. आम जनतेसाठीची ही मागणी होती. जनतेने आम्हाला मोठ्या प्रमाणात आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.